Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून गुंतवणूकदारांना जास्त परतावा देण्याच्या आमिषानं गंडा घालणाऱ्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. शेवगावचा बिग बुल समजला जाणारा साईनाथ कल्याण कवडे याच्या गुजरातमधून पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. अनेक गुंतवणूकदारांपैकी एक असलेलं अवधूत विनायक केदार, राहणार खंडोबानगर, शेवगाव, तालुका शेवगाव यांना साईनाथ कल्याण कवडे, राहणार कुरुडगाव, तालुका शेवगाव याने त्याच्या ॲसिटेक सोल्युशन ट्रेडिंग कंपनीमध्ये पैसे गुंतवण्यास सांगून गुंतवणूक केलेल्या रकमेवर दरमहा 12% परतावा देण्याचा आमिष दाखवलं होता. त्यावर केदार व त्याच्या कुटुंबियातील सदस्यांनी तसेच परिसरातील इतर पाच लोकांनी वेळोवेळी ॲसिटेक सोल्युशन ट्रेडिंग कंपनीमध्ये 1,61,42,900 रुपये गुंतवले होते. आरोपीने गुंतवणुकीच्या रकमेचा परतावा न देता तसेच गुंतवणूक केलेली रक्कम न देता आर्थिक फसवणूक करून पळून गेला. याबाबत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी एलसीबी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना आर्थिक फसवणुकीबाबत दाखल गुन्ह्यांचं समांतर तपास करण्याबाबत आदेश दिले. एलसीबीने सुरत, गुजरात इथं जाऊन आरोपीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतला. त्यावेळी त्याने आपणच साईनाथ कवडे असल्याचं कबूल केलं. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव, अहिल्यानगर.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.